मराठी वर्षाचे सरते शेवटी येणारी होळी, धुलिवंदन, रंगपंचमी हे सण. यातील फाल्गुन पौर्णिमेस साजरी होणारी होळी हुताशनी पौर्णिमा, शिमगा या नावाने ओळखली जाते. या रात्री लाकडे, गौऱ्या यांचे दहन करून, बोंब ठोकून होळी साजरी केली जाते. हा सण संपूर्ण भारतभर विविध पद्धतीने साजरा केला जातो. होळीविषयी अनेक कथा प्रचलित आहेत. हिरण्यकश्यपू नावाचा एक राक्षस होता. तो स्वतःला देव समजत असे. संपूर्ण राज्यभर सर्वांनी त्याची पूजा करण्याची त्याने सक्ती केली होती. पण त्याचाच पुत्र प्रल्हाद हा विष्णू भक्ती करायचा, नारायण भक्ती करायचा आणि नारायण नारायण करू लागला. क्रोधित हिरण्यकश्यपूने त्याचा अंत करायचे ठरवले. हिरण्यकश्यपूची बहीण होलिका हिला अग्नीपासून संरक्षित राहण्याचे वरदान होते. याचा उपयोग करून त्याने अग्नी पेटवून होलिकेला प्रल्हादाच्या मांडीवर घेऊन प्र होलिकेच्या होलिकेच्या मांडीवर प्रल्हादाला घेऊन बसायला लावले. अग्नीत प्रल्हादाचे दहन करावे हा त्याचा हेतू होता. पण प्रल्हाद सुखरूप राहिला व होलिका दहन होऊन गेली आणि आपल्या शक्तीचा दुरुपयोग केल्याने ती दहन पावली. वाईट विचार विचारांवर सद्गुणांनी विजय मिळवला म्हणून या दिवशी होळी करण्याची परंपरा सुरू झाली असे मानतात. होळीविषयी कृष्णाची कथा प्रचलित असून कृष्णास लहानपणी पुतना नावाच्या राक्षसीने आपले विषारी स्तनपान देऊन मारण्याचा प्रयत्न केला होता. पण कृष्णाने तिचे शोषण करून तिचा वध केला. नंतर लोकांनी तिचे दहन केले. तेव्हापासून होळीची प्रथा पडल्याचेही मानले जाते. होळीविषयी शंकराची कथा असून शंकर आपल्या तपचारणात गढून गेले असताना त्यांचे लक्ष पार्वतीकडे वेधावे व त्यांच्या मनात कामविकार निर्माण करावा म्हणून देवांनी कामदेव मदन यांची योजना केली होती. परंतु आपल्या तपाचारणात विघ्न निर्माण करणाऱ्या या मदनाला शंकरांनी आपल्या तिसरा डोळा उघडून भस्म करून टाकला. त्याच्या स्मरणार्थ पौर्णिमेला होळी पेटवली जाते असे मानले जाते. आदिवासीमध्ये एक वेगळी कथा असून एका राजाच्या कन्येचे एका कलाकारावर प्रेम बसले. तिला त्याच्याबरोबर विवाहाचा विचार होता, पण राज्याचा राजाचा विरोध होता. तिने अग्नी पेटवून त्यात प्रवेश केला, पण ती सुखरूप राहिली. राज्यास काही रा राज्यास काही चूक उमगली व त्याने त्याचा विवाह लावून दिला असे मानले जाते. त्यामुळे होळी दिवशी होळीच्या सभोवताली जमून आदिवासी युवक युवती आपला विवाह जमवतात आणि प्र असा प्रघात आहे काही आदिवासींमध्ये रूढ आहे. होळीस शिमगा हे नावही रूढ आहे. जुन्या काळी राक्षस मुलांना व लोकांना त्रास देत असे. त्याला पळवून लावण्यासाठी आग पेटवून लोक बोंब ठोकत असत. त्यामुळे या सणाला शिमगा असे नाव पडले. अपप्रवृत्तींना नष्ट करून त्यावर विजय मिळवण्याचा उत्सव साजरा करणारा हा सण. खरे तर जुने जे जे वाईट असेल ते सोडून नव्याने स्वागतासाठी सिद्ध होण्याचा हा सण. सृष्टी या काळात बदलत असते. वृक्ष आपली जीर्ण झालेली जुनी पाने त्यागून नवी धारण करीत असतात. अनेक झाडांना मोहर आलेला असतो. या सृष्टीबरोबर आपणही वाईटाचा त्याग करून नवीन स्वीकारण्याचा मानवी मनाचा हा प्रयत्न होळीच्या दिवसात शिमगा करतात. वाटेल ते बोलण्यापासून शिवीगाळीपर्यंत सर्वच या दिवसात खेळकरपणे स्वीकारले जात असे. वर्षभरात एकमेकांविषयी झालेला रागद्वेष या शिमग्याच्या रूपाने व्यक्त करून आपल्या मनाचे घुसमटीतून मुक्त व्हायचे. वादविवाद, क्रोध याची होळी करून आनंदी जीवनाची सुरुवात करण्याचा संदेश देणारा हा सण. काही ठिकाणी हा दिवस आपल्या पूर्वजांची स्मृतींना उजाळा देत साजरा केला जातो. त्याची स्मृती म्हणून वाजत गाजत वीर काढले जातात, वीर नाचवले जातात. होळीसाठी वाळलेली लाकडं, गोवऱ्या जमा करतात. होळी साजरी करण्यासाठी मोकळी जागा साफ केली जाते. मध्यभागी एरंडीची फांदी व ऊस लावतात. बाजूने जमवलेल्या गोवऱ्या लावतात व त्यानंतर उभी लाकडे लावतात. सुंदर होळी तयार करतात. बाजूने छान रांगोळी काढतात. सायंकाळी होळी छानशी रचून तयार करतात. महाराष्ट्रात एकही घर असे नसेल की ज्या घरी होळीच्या दिवशी पुरणपोळी नसेल. साधारण सात वाजता होळी पेटवली जाते. महिला पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन येतात. होळीची मनोभावे पूजा करतात. नैवेद्य दाखवून होळीला प्रदक्षिणा घालतात. दहन करताना होळी रे होळी पुरणाची पोळी अशी घोषणाबाजी केली जाते. होळीभोवती मुलांचा आरडाओरडा बराच वेळ असतो. वाद्य वाजवून सर्वजण बोंब ठोकतात. रात्रभर होळी जळत असते. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन येते. उरलेल्या निखाऱ्यांवर दूध दही घालून शांत करतात. होलिकेचे भस्म कपाळाला लावतात. सकाळी धुगधुग असतेच, पण बाजूच्या लाकडांची राखही खूप असते. ही राखच मुले खेळतात. याला धुळवड म्हणतात आणि एकमेकांच्या अंगावर उडवतात व भरपूर मस्ती करतात. होळीची राख घरात समृद्धी आणते. घरात शांती आणि प्रेमाचे वातावरण निर्माण होते असे मानले जाते. धुळीवंदन म्हणजे आपणाला भरभरून देणाऱ्या धरणी मातेने मातेला केलेले वंदनच होय. धुळीवंदनाच्या दिवशी उत्तर उत्तर भारतामध्ये धुळीवंदनाच्या दिवशीच होळीची सुरुवात होते आणि आठ ते दहा दिवस होळीचा सण हा उत्तर भारतात प्रामुख्याने वृंदावन येथे साजरा केला जातो. कधी फुलांची होळी, कधी रंगांची होळी, कधी पाण्याची होळी.
कधी पानांची होळी, कधी वेगवेगळ्या सुगंधांची होळी, अशा वेगवेगळ्या होळी ह्या बिहारीजीच्या मंदिरामध्ये खेळल्या जातात. आणि होळीच्या दिवशी खानदेशामध्ये पितरांना नैवेद्य दाखवण्याची पद्धत असते. त्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्य हा पितरांना दिले जातो. खरं तर होळीच्या दुसऱ्या दिवशी वीर नाचवले जातात. ही परंपरा साधारण नाशिककडच्या भागात आहे आणि वीर नाचवले जातात आणि मग आपल्या पितरांना पुरणपोळीचा आणि आमटी भात नैवेद्य सगळा व्यवस्थित नैवेद्य काढून पितरांना होळीचे नैवेद्याचे आमंत्रण दिले जाते.